बोलत म्याऊ म्याऊ. बोका आला आपला काका आला. काका बघतो बघ कशा बोक्या शलका.
काय चाललंय काय तुझं? काय चाललंय काय? हे पोर इथंच कसं काय अजून?
हा पोगा नाही, आमचा मप्पी बाबा. मप्पी बाबा, आपण काकाला दाखवूया काय काय मजा आणली.
तुझं काय चाललंय तेच मला कळत नाही. मी तुला बजावून सांगितलं.
ही मजा मजा, बघ तरी बघ तरी बघ बघ.
हे काय
हे मांजर, हा कुत्तू, हे बालाचे जबल आणि बालाच्या लंगोत मोठा झाला.
अरे स्वतःसाठी आणलंस काय?
चिल्ला बघ काका चिल्ला.
तुला याला मी बालक आश्रमात सोडून यायला सांगितलं होतं ना?
गेलो होतो पण त्यांनी विचारलं या मुलाचे आई वडील कोण आहेत. दारात सापडलं म्हणून सांगितलं. म्हणाले पोलीस चौकशी करावी लागेल, तुम्हाला नको असलेलं मूल इकडे आणून टाकत नाही कशावरून असं म्हणाले.
मग कोणाला तरी सांभाळायला द्यायचं.
ते सुद्धा केलं तर सगळ्यांनी माझ्या चारित्र्यावर संशय घेतला. एका घरात गेलो तर तिथल्या बाईनी 5 मुलं माझ्या पायावर आदळली आणि म्हणाली यातली 2 सांभाळा. <laughs>
झालं? दात काढून झाले?
तुला ना, तुला ना बाबा.
अरे पण म्हणून काय याला जन्मभर सांभाळायचं काय?
मी नाही, आपण दोघं सांभाळायचं आई बाप बनून.
मी आई होणार नाही.
हळूहळू लढतोय तो.
यायला काडीची अक्कल नाही काय नाही. चला माझं डोकं इथे फिरायची वेळ आली आहे. याला पोरग घरात ठेवायचं म्हणजे रात्रभर त्याची बोंबाबोंब, झोपेचं खोबरं.
थोडे दिवस.
मी तुला बजावून सांगतो, पोरग जर रात्री रडलं तर तू उठायचंस, मी अजिबात उठणार नाही.
नाही चालेल.
मग किती बोंबललं तरी. ए ए उठ ना, ते पोर रडतोय बघ, चल उठ. ए उठ ना. आईला पेक्षा पोराचं रडणं परवडलं याच्या गोरण्यापेक्षा. चल झोप. थांबा थांबा, येतो थांबा. बाबा, बाबा, ओ मर्फी बाबा, तुमची झोप झालेली दिसते, आमची झोप का उगाच खराब करताय? काय केलं बघूया. यायला ओलं केलेलं दिसतंय. ए अरे झोपला. थांबा, आपण बदलूया बदलूया आपण. थांबा थांबा, गडबड करू नका. उठा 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 उठा, रडू नका रडू नका, झोपा झोपा बघू. ओ ओ चिरंजीव, ओ चिरंजीव, उद्या आम्हाला नोकरीवर जायचंय, नोकरीवर जायचंय उद्या मला. तुमचं बरं आहे, तुम्ही आपले उताणे पडून कराल. हा झोपा आता. हा नो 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 ना ना ना, झोप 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 बाबा झोप. चला झोपा आता. हा गाई करायची ना, गाई करायची ना. हा झोपा आता, चला.
रडायचे नाही मर्फी बाळा, तुझ्यासारखा बाळा आमच्या घरी पण आला. आता आम्ही जाणार. रडायचे नाही.
सकू मावशी, तू कुठे जाणार?
मी दुपारच्या एसटीनं गावाला जाणार. माझ्या लेकाला लेक झाला ना.
बोंबला. अरे विलास, अरे विलास,
हा, जायला नको आम्हाला आता.
काय रे, काय काय?
विलास, लवकर बाहेर ये. ही सकू मावशी बघ काय बोलते, जाते म्हणते.
माझ्या लेकाला लेक झाला ना, मी जाणार.
अगं पण अगं सखूबाई, तू कुठे चाललीस? अगं तू आम्हाला आमच्या आईसारखी आहे, तू गेली तर मग कोण?
उगा लोणी लावू नको. तुझ्या आईसारखी, तुझ्या मावशीसारखी,
मावशी सारखी.
नाही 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 पण
पण बाळाच्या आजीसारखी नव. जायला नको गावाला.
नाही नाही, तसं नाही. अगं तू गेल्यावर आमचं आणि आमच्या मर्फीचं कसं होणार याचा काही विचार?
असं समजायचा विचार केलाय ना मी.
नाही नाही
गावाला जाते आणि एका बाईला धाडून देते इथं.
नाही नाही, मग तू
तुझ्या कामाला कुणी मिळत नाही बघ इथं.
नाही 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 नाही, अगं कोणाला झाडू देऊन कसं होणार काय मला कळत नाहीये.
अगं पण हा
अरे होईल रे. असं करा, तुम्ही या बाळाला सांभाळा.
अगं बाळा सांभाळ काय?
मी आता काय राहणार आहे तिथं.
नाही नाही,
येईन 7-8 महिन्यां परत. वॉटरबेरीचं पाणी द्या, सांभाळा, दूध द्या त्याला.
देतो ते नाही.
हा हा, सांभाळा. मी जाते हा दुपारच्या एसटीनं.
अगं पण तू माझा काय?